यशासह लाभ प्राप्त करा. केवळ भाषा जपून. उकळत्या पाण्यात प्रतिबिंब कधीच दिसत नाही, ते दिसतं केवळ शांत आणि स्थिर पाण्यामध्ये. त्याचप्रमाणे मन आणि विचार सैरभैर असताना मार्ग कधीच मिळत नाही. त्यामुळे शांत व्हा, मनाला एकाग्र करा, तुमचा मार्ग तुम्हालाच सापडेल. ही बाब 9 मुलांक असणाऱ्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तुमच्या अंकाचे स्वामी मंगळदेव आहेत. 9, 18 आणि 27 यापैकी कोणत्याही तारखेला तुमचा जन्म झाला असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, कारण अंकशास्त्रानुसार तुमचा मुलांक 9 येतो. महत्त्वाची बाब म्हणजे 2025 या नववर्षाचे स्वामी मंगळदेव आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागात आपण अत्यंत नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे अंकशास्त्रानुसार 2025 हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण समजून घेणार आहोत. राशीनुसार भविष्य तर आपण नेहमीच समजून घेत असतो. अंकशास्त्रानुसार भविष्य हा विषय आपण पहिल्यांदाच घेत आहोत. आजच्या भागात आपण 9 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष कसं राहील ते समजून घेणार आहोत. ज्यांची जन्मतारीख 9, 18, 27 आहे अशा सर्व जातकांचा मुलांक 9 असतो. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर मुलांक 9 असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष अत्यंत लाभदायक ठरणार आहे, कारण अंकशास्त्रानुसार या वर्षाचे स्वामी मंगळदेव आहे. मागील वर्षी तुम्ही प्रचंड संघर्षाचा सामना केलेला होता, कारण मागील वर्ष शनिदेवांचं वर्ष होतं. शनिदेव म्हणजे वृद्ध ग्रह होय, तर मंगळ हा आक्रमक तरुण ग्रह आहे. म्हणून शनिदेवाच्या अखत्यारीतील 2024 हे वर्ष तुमच्यासाठी त्रासदायक ठरलं, मात्र 2025 हे नववर्ष तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. भरमसाठ पैसा तुम्ही यावर्षी कमवणार आहात. मागील काळात तुमची जी जी कामं रखडली होती ती सर्व आता पूर्णत्वास येतील. थोडक्यात हा काळ तुमच्यासाठी सुखद व स्वप्नपूर्तीचा असणार आहे. तुम्हाला केवळ संतुलन ठेवायचं आहे. अहंकार किंवा इगोपासून लांब राहायचं आहे. तसंच रागावर नियंत्रण ठेवा, म्हणजे 2025 हे नववर्ष केवळ तुमच्यासाठी राहील. या काळात तुम्ही नात्यांना देखील जपायला हवं. प्रेम संबंध असतील, वैवाहिक आयुष्य असेल किंवा इतर कोणती नाती असतील, त्या सर्वांना जपणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. किंबहुना या नववर्षातील हे तुमच्यासाठी सर्वात मोठं आव्हान देखील असणार आहे.
तुमचे मुलांक स्वामी मंगळदेव हे अग्नितत्वाचे धडाडी असणारे ग्रह म्हणून ओळखले जातात. 2025 या नववर्षाचे स्वामी देखील तेच आहेत. त्यामुळे या काळात तुमच्या बुद्धीला थोडं जास्त पाठबळ मिळेल. अग्नितत्वात वाढ होईल, त्यामुळे धडाडीमध्ये, निर्णय क्षमतेमध्ये देखील वाढ होईल. सोबत आर्थिक दृष्टीने देखील हे नववर्ष तुमच्यासाठी लाभदायक आहे. खूप मोठी प्रगती तुम्ही या काळात करणार आहात. मंगळ हा आत्मबळ वाढवत असतो. मंगळ हा भूमी आणि जमिनीचा कारक आहे. तो तुम्हाला धन देत असतो. मंगळाला ग्रहाचा सेनापती म्हटलं जातं. त्यामुळे सैन्य दल आणि पोलीस दलात तुमची वर्णी पटकन लागते. महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही तिथे यशस्वी देखील होतात. तिथे तुमच्या कर्तृत्वाला खूप चांगला वाव मिळतो. तुमचं कर्तृत्व अधिक बहरतं आणि यशाच्या वाटेवर तुम्ही चालत राहतात. या सर्व गोष्टी जर तुमच्याशी जुळून येत असतील तर तुम्ही तसे कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवू शकता. यात एक महत्त्वाची बाब म्हणजे 9 मुलांक असणाऱ्या प्रत्येक जातकाला सारखेच प्रभाव होतील का, तर तसं होत नाही. अंकशास्त्रानुसार मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीनही गोष्टीचा प्रभाव होत असतो. आता जन्मतारखेनुसार मुलांक सर्वांना माहिती असतो, म्हणजे जी तुमची जन्मतारीख असते तो तुमचा मुलांक असतो. मात्र भाग्यांक आणि वर्षांक कसा काढावा तर संपूर्ण जन्मतारखेवरून तोही अगदी सहज काढला जाऊ शकतो. या मालिकेच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये मी ते अत्यंत सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता, तेव्हाच तुम्हाला हे वार्षिक भविष्य अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेता येईल. कारण हे भविष्य मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीनही पद्धतीने लागू होणार आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपली जन्मतारीख लिहून त्याखाली मुलांक, भाग्यांक व वर्षांक लिहावा, म्हणजे जन्मतारखेवरून तुम्ही ते बरोबर काढले आहे की नाही हे मी तुम्हाला सांगू शकेल. तर तुमचा मुलांक स्वामी मंगळ आहे आणि हे वर्ष देखील मंगळाचंच आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला विविध पद्धतीने लाभ प्राप्त होतील. मात्र त्यासोबतच काही नकारात्मक गोष्टी देखील आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास या काळात तुम्हाला आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. कारण मंगळाचं वर्ष असलं तर यावर्षी सुरुवातीला मंगळाचं गोचर फारसं सकारात्मक नसेल, ज्यामुळे आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. मात्र तरीही तुमची प्रगती सातत्याने होत राहील हे देखील तितकंच खरं आहे. धनलाभ देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. कौटुंबिक दृष्टीने थोडं अस्थैर्याचं वर्ष असल्यामुळे या काळात तुम्ही आपल्या कुटुंबाकडे विशेष लक्ष द्यायला हवं.
आपल्या वाणीकडे लक्ष द्यायला हवं. आपल्या तोंडून चुकीचे शब्द बोलले जाणार नाही याची काळजी घ्यायला हवी. थोडक्यात जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं की या काळात तुम्हाला नात्यांना जपावं लागणार आहे, तेच तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळात तुम्ही परिश्रम भरपूर करणार आहात. केलेले परिश्रम कधीही वाया जात नाही. आज नाही तर उद्या त्यापासून तुम्हाला लाभ प्राप्त होणारच असतो. त्यामुळे आपल्या मूळ स्वभावानुसार परिश्रम करीत राहावं. वास्तू वाहनाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी अत्यंत सुंदर योग नववर्षात निर्माण होणार आहे. त्यामुळे जे जातक वास्तू वाहनाचे स्वप्न पाहत असतील, त्या दृष्टीने तुमचं नियोजन सुरू असेल तर या काळात तुम्ही आपले प्रयत्न वाढवायला हवे. त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमची स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला असता ९ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष यशाचं म्हणता येईल. माध्यमिक व उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील हे वर्ष यशाचं आहे. मागच्या वर्षी तुम्ही प्रचंड संघर्षाचा सामना केला. शनिदेवांची स्लो मुवमेंट तुम्हाला फारसी मानवली नाही. मात्र हे मंगळाचं वर्ष असल्यामुळे यावर्षी तुम्ही उत्साहाने, ऊर्जेने प्रगती करणार आहात, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. नोकरीच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी प्रमोशनच्या संधी निर्माण होणार आहेत. त्यामुळे जे जातक प्रमोशनसाठी पात्र असतील त्यांनी मोठी जबाबदारी स्वीकारण्यासाठी तयार राहावं. तसंच वरिष्ठ देखील तुमच्या कामावर प्रचंड खुश असतील. ते तुमच्या कामाकडे विशेषत्वाने लक्ष देतील. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होणार आहेत. लाभाच्या संधी देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. मात्र तुम्ही आपल्या भाषेकडे विशेष लक्ष ठेवायला हवं. तुमची कटू भाषा ही अनेक समस्यांचं कारण बनू शकते. त्यातून माणसं देखील दुरावू शकतात, ही काळजी घ्या. तसंच या काळात तुम्ही मानसिक आरोग्य देखील सांभाळायला हवं, कारण अतिउत्साहात मनुष्य कधीतरी चुकीचे निर्णय घेतो. खूप कामं करण्याच्या नादात स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम असेल तर मनुष्य अधिक चांगली कामं करू शकतो, ही बाब लक्षात घेऊन आरोग्याची काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे या नववर्षात तुम्हाला राजकीय यश देखील प्राप्त होणार आहे. सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होणार आहे. समाजात मान सन्मान प्राप्त होणार आहे. या सर्व दृष्टीने 9 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष महत्त्वाचे आहे. एकीकडे प्रतिष्ठा वाढणं तर दुसरीकडे तुमचं धार्मिक कार्य देखील वाढणार आहे. इतरांना मदत करण्यात तुम्ही यावर्षी आघाडीवर राहाल. अनेकांना अनेक पद्धतीने तुम्ही सहकार्य करणार आहात. तुमच्या सहकार्यामुळे अनेकांची प्रगती देखील होताना दिसून येत आहे.
याशिवाय तुमचं भाग्य देखील या काळात समृद्ध राहणार आहे. धर्मकार्यात तुम्ही अग्रेसर राहाल, समाजात प्रतिष्ठा वाढेल. त्यामुळे 2025 या नववर्षाचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. स्वतःची कुटुंबाची प्रगती करून घ्या. शुभ अंकाच्या दृष्टीने विचार केला असता 1, 2, 3 आणि 7 हे तुमचे शुभांक आहेत. त्यामुळे या अंकासोबत तुम्ही अनेक ठिकाणी अनेक व्यवहारामध्ये फायद्यात राहाल. शुभ रंगाच्या दृष्टीने विचार केला असता पांढरा, लेमन येलो, पिंक आणि काही ठिकाणी लाल रंग तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. परंतु लाल रंगाचा वापर हा कमी प्रमाणात करावा. सोशल मीडियात तुम्ही कार्यरत असाल तर यावर्षी तुम्हाला भरघोस यश प्राप्त होणार आहे. थोडक्यात मंगळाचं हे वर्ष आणि तुमचा मुलांक देखील 9 असल्यामुळे 2025 हे तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरणार आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता 9 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी एक मंत्र देत आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्री हिम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री हिम ओम महालक्ष्मी नमः. हा होय. हा मंत्र महालक्ष्मीचा बीजमंत्र असून तो सुखसमृद्धीसाठी उपयुक्त ठरतो. त्यामुळे या नववर्षामध्ये या मंत्राचा जप नक्की करावा. तसंच लॅपिस लाजुली ब्रेसलेट परिधान करणं देखील तुमच्यासाठी लाभदायक राहील. त्या ब्रेसलेटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून ते तुम्ही मागवू शकता. अशा प्रकारे 9 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष कसं राहील ते समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.